माशाला आपल्याला जोड लागली नाही धरायला, मासं धरायला जोड लागली नाही.
हा, कसं धरायचं?
नुसतं असं मांड काय बसायचं, मांडी घालून अशी वाळू फेकायची. किती बी मासा ह्या मोठीत दोन दोन, ह्या मोठीत दोन दोन असं फेकाय, येचणार आणि याचायचं. मला भुजंगान अशी वाळू हाणायचो कोणाकोण बुडून जायचो, ते जाळू फाडून यायचो. मला मारायची लय. बुडवायची बकळ पाण्यात नेऊन.
कोण कोण असायचं मासं पकडायला?
भानू महाराज, संपत पाटील, सुब्राव दादा, असे 7, 8, 10, याकू बाबा. माशाला वाईट गडी, बादलीभर मासा एकटाच खात होता. उघडा वाळूवर झोपायचा. मग मी बारका याचायला, मला याचाय घे ना ते. बुडायचं, आज जायचं, जाळं फाडायचं, दुसरीकडे निघायचो. ती म्हणे लोका लय मोठा मासा आहे, आणि दिसलं तिकडे निघालो का खनाखन वाळू हाणायची पडू.
होय. आणि मासं कुठलं असायचं?
मासं हे ती मासा तसला आता नाही. कटारना, वामटा, मरळी काय बी का. आता तसलं मासं कुठं.